बायको म्हणे कुठेतरी फिरायला चला. मग पृथ्वीवर फिरायचे सात आठ ठिकाणचे प्लॅन बनवले, पण सगळेच कॅन्सल झाले. मग आम्ही निघालो पृथ्वीच्या बाहेर, डायरेक्ट मंगळ ग्रहावर, म्हणजे मंगळ ग्रह मंदिरावर. पृथ्वीवरच मंगळ ग्रहाचं मंदिर आहे, ते बी फक्त दोन ठिकाणी, एक उज्जैन आणि दुसरं आपण जातोय ते अमळनेर. या मंदिरातली मूर्ती आणि हे मंदिर कोणं कधी बांधलं याच्याबद्दल काहीच ठोस माहिती नाही आहे. कुंडलीत मंगळ दोष असो की लग्न जुळत नसो, रक्तदोष असो किंवा शेती माती कौटुंबिक समस्या असो, या सगळ्याचं निवारण मंगळाच्या कृपेने होतं. अशा श्रद्धेने हजारो भाविक अडी येतात. या मंदिराच्या आवारात तुम्हाला कमंडलूच्या आकारात अनघा लक्ष्मी आणि दत्त भगवंताचं मंदिर दिसते आणि त्रिशूळाच्या आकारात श्री भैरवी माता व कालभैरव भगवानाचं मंदिर दिसते. तुमच्या थकेल चेहऱ्यावर स्माईल आणण्यासाठी तुळसाई बगीचा आणि बोर होईल लेकराले खेळासाठी रोटरी गार्डन बी आहे. ह्या गार्डनमध्ये फक्त लेकरच खेळू शकता, म्हणून हा मोटू बुवा लळकुंडी तोंड करून लेकराकडे पाहतोय. आणि आज योगायोग मंगळवार असल्यानं 1 2 3 म्हणजे वरणबट्टी आणि वांग्याच्या भाजीचा महाप्रसाद होता. हा महाप्रसाद गावरान तूप आणि शेंगदाणा तेलात बनतो. कोणाचंच निघायचं मन नव्हतं, म्हणून मुक्काम ठोक्यासाठी आम्ही ना रूम बुक केली. रूममध्ये सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. आणि ह्या वर्षी 2 सप्टेंबरला मंगळ जन्मोत्सव हा मंगळवारीच येत असल्यानं हा योग 27 वर्षातून एकदाच येतो. त्यामुळे विशेष कार्यक्रम मंगळग्रह मंदिरावर ठेवला आहे. तर तुम्ही नक्की 2 सप्टेंबरला अवश्य भेट द्या.